कल्याण शीळ महामार्गावरील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना दररोज त्रास सहन करावा लागतोय. माजी आमदार सुभाष भोईर यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन यावर तोडगा काढण्याची मागणी केली आहे. वाहतूक कोंडीमुळे कर्मचारी, विद्यार्थी, महिला आणि व्यावसायिक सर्वांनाच त्रास सहन करावा लागतोय. रुग्णवाहिकाही तासन तास अडकून पडतात, ज्यामुळे रुग्ण आणि त्यांच्या कुटुंबियाच्या अडचणी आणखीनच वाढतात. या वाहतूक कोंडीत लोकांचे दररोज 2 ते 2.5 तास वाया जातात. मुंबईत मोठ्या संख्येने कामगार कामासाठी ये जा करतात, त्यामुळे हा महामार्ग महत्वाचा आहे. जुन्या मुंबई पुणे महामार्गावरील कल्याण फाटा ते पत्रीपूल, नवी मुंबई ते महापे रोड आणि वाय जंक्शन ते कल्याण फाटा या वाहतूक कोंडीचा देखील यात समावेश आहे. माजी आमदार सुभाष भोईर यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि या गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्याचं आवाहन केलंय. वाहतूक कोंडीतून सुटका मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांना त्यांनी पत्र देखील सादर केलंय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समस्या सोडवण्यास सहमती दर्शवली आहे. त्यांनी सांगितलंय की ते संबंधित विभागाला तातडीने याची कारवाई करण्याचे आदेश देतील.